पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये आपण गेले कित्येक दिवस अनेक प्रश्नावरती चर्चा करतोय आणि निश्चितपणे आपल्या भूमिकेला यश येत आहे. 3 डिसेंबर रोजी आपण एक मुलाखत घेतली होती माननीय श्री प्रदीप झणझणे साहेब, प्रजागट फलटण यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा वीज डीपी चोरी जाणं हा प्रश्न आपण या ठिकाणी अधोरेखित केला होता. शेतकरी सुद्धा आपल्या मुलाखतीमध्ये होते. आज त्या घटनेला जवळजवळ 15 दिवस उलटले आणि पोलीस प्रशासनानं 5 आरोपी सुद्धा अटक केली. त्यांच्याकडनं जवळजवळ 800-900 किलो कॉपर वायर ही जप्त केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज दिनांक 10/12/2024 रोजी एक प्रशासकीय बैठक, याच्यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभेचे लोकप्रतिनिधी आणि माजी लोकप्रतिनिधी हे सुद्धा उपस्थित होते. खूप मोठी बैठक ह्या ठिकाणी आज फलटण तहसील कार्यालयामध्ये आयोजित केली होती. त्याच्यामध्ये पत्रकार बांधव होते सगळे आणि बऱ्यापैकी तिथे चर्चा झालेली आहे, त्याचा आपण ह्यापूर्वी उल्लेख पण केलेला आहे. तर आज आपण पुन्हा एकदा प्रजा गटाचे जे संस्थापक आहेत प्रदीप झणझणे साहेब यांच्याकडे आलेलो आहे. नमस्ते झणझणे साहेब.
नमस्कार.
आपण पाठीमागाची मुलाखत घेतली होती तुमची, त्याच्यामध्ये तुम्ही हा जो डीपी चोरी जाण्याचा प्रश्न आहे तो प्रभावीपणे मांडला होता. शेतकरी आपल्या सोबत होते त्यावेळेस आणि आज तुमच्या मागणीला पाठपुराव्याला यश आलं आणि प्रशासनानं तशी बैठक आयोजित केली किंवा काल परवा दिवशी चोरीची जी घटना होती काही आरोपी सुद्धा अटक झाली. तर नेमकं काय वाटतं तुम्हाला, आज ह्या प्रशासनाच्या बैठकीवरती तुम्ही समाधानी आहात का?
नाही, मी आज जी बैठक झाली, आम्ही साधारण 29 नोव्हेंबर रोजी आम्ही शेतकऱ्यांच्या समवेत प्रांताधिकारी साहेब यांच्या दालनात जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना शेतकऱ्यांच्या सर्व समस्या समजावून सांगून आम्ही त्यांना विनंती केली होती की महावितरण प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, शेतकरी, प्रांताधिकारी म्हणून साहेब स्वतः आणि प्रजा गटाचे आम्ही काही लोक, अशी एकत्रित बैठक व्हावी, पूर्ण त्याच्यामध्ये चर्चा विनिमय व्हावा पूर्णपणे, ही आमची मागणी होती. परंतु आजच्या बैठकीबद्दल मी स्वतः निराश तर आहेच, पण माझ्यापेक्षा जे शेतकरी बाहेर बसून होते, दुपारी 3:30 वाजताची आम्हाला आज वेळ देण्यात आली होती. आम्हाला दुपारी 3:30 वाजता बैठक होणार, तहसील कचेरीत बैठक होणार असल्याची आम्हाला वेळ देण्यात आली होती सर्व शेतकऱ्यांना. आम्हाला शेतकरी दुपारपासून ताटकळून ताटकळून निघून गेले. जवळपास एक 50, 60, 70 लोक शेतकरी निघून गेले. पैकी एक 10-15 शेतकरी माझ्यासोबत शेवटपर्यंत राहिले होते. आणि त्याच्यामध्येही एक शेतकरी जवळपास 70 वय असेल, वयस्कर आहेत, त्यांना दिसायचा प्रॉब्लेम आहे. ते मला गडबड करत होते की साहेब जरा लवकर बघा, मला परत संध्याकाळचं चालवता येत नाही.
बरोबर, गाडीवरती आले होते का ते?
हिंगणगाव शेतकरी बागडे म्हणून आहेत. आणि आम्हाला त्या अधिकाऱ्यांची बैठक झाली तिथं पहिली. मग अधिकाऱ्यांची बैठक, आमचा असा विषय होता की शेतकऱ्यांना अगोदर स्थान देऊन तिथं शेतकऱ्यांचा सन्मान करून 10 मिनिटात त्यांचा काय विषय आहे तो पूर्ण भावना त्यांच्या सगळ्या ऐकून त्यांना जाऊन द्यायला पाहिजे होतं. दुसरे जे ड्रायव्हर होते, एक हिंगणगावची एक गाडी येऊन थांबली होती, त्याचे ते बागडे म्हणून गाडी चालवणार होते, त्यांचं 70 वय आहे, त्यांना दिसत नाही. ते मी तिथं प्रांतसाहेबांना सांगितलं सुद्धा. दुसरी गोष्ट, नांदलची जी गाडी होती त्याचे ड्रायव्हर गाडीतून खाली उतरले नाही, ते गाडीतच बसून त्यांना चालता येत नाही, गाडीत काठी एक होती, ते गाडी चालवत होते. ही वस्तुस्थिती आणि ह्याच्यामध्ये एकही शब्द खोटा नाही, मी कधी खोटं बोलत नाही. ह्याच्यासाठी माझी गडबड चालली होती की शेतकऱ्यांचे प्रश्न अगोदर आणि ते घ्यायलाच पाहिजे होते. ही शेतकऱ्यांसाठी लावलेली बैठक होती, ही इतर कोणाची आम्ही मागणी केली होती प्रांताधिकारी साहेबांनी आणि ती बैठक शेतकऱ्यांसाठीची होती, शेतकऱ्यांना प्राधान्य द्यायला पाहिजे होतं. मग आमदार बदलून आमचा फायदा काय?
ओके.
आमदार बदलून आमचा शेतकऱ्यांचा फायदा काय? इथल्या जनतेचा फायदा काय? आम्हाला जर तिथं ताटकळत आज किती वाजलेत बघा, 8 वाजलेत आता, आता लोक इथून गेले सगळे,
रात्रीचे 8 वाजले. ग्रामीण भागातले सगळे लोक आहेत,
ग्रामीण भागात होते आणि काही ताटकळून ताटकळून गेले, त्या वेळेचं नियोजन झालं नाही. प्रांताधिकारी साहेब हा व्यक्ती खरंच खूप चांगला आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण काय होतं एक प्रकारे काय दडपण असतं, प्रेशर असतं सत्तेचं किंवा काय असतं, ह्या गोष्टी वाटत असतील त्यांना, पण हे झालं नाही पाहिजे. जो येईल त्याला प्राधान्यानं त्याचा सन्मानानं त्याची मागणी पहिली, जो आलेला आहे आपल्याकडे शेतकरी, मागणी होती त्यांची. आणि आम्ही आता पुन्हा ही बैठक, आमचे अजिबात त्याच्यामध्ये प्रश्न अजून भरपूर निरुत्तरित प्रश्न आहेत.
नेमके प्रशासनानं तुम्हाला
आम्ही बाहेर सुद्धा तहसील कार्यालयाच्या बाहेर सुद्धा आम्ही ताटकळत उभे होतो, आतमध्ये मिटिंग चालू होती शेतकऱ्यांसह. मला आतमध्ये बसता आलं असतं, पण शेतकरी बाहेर आणि मी आतमध्ये असं होऊ शकत नाही. त्यासाठी मी शेतकऱ्यांसाठी बाहेर जाऊन थांबलो आणि बाहेर सुद्धा आम्ही उभे होतो आणि आतमध्ये ज्यावेळी गेलो त्यावेळी सुद्धा 5 मिनिटं आमची उभं राहूनच मिटिंग झाली. ही काय मिटिंग म्हणायची का ह्याला?
ओके.
तर आम्ही ह्यासाठी प्रांताधिकारी साहेब हा भला माणूस आहे बरं का, एक नंबरचा चांगला माणूस आहे. आम्ही त्यांच्याकडं ठीक आहे, आमच्या मनासारखी ती मिटिंग झाली नाही, शेतकरी पूर्णपणे निराश झालेला आहे, पूर्णपणे निराश झालाय शेतकरी. आज जे शेतकरी आले होते सगळे निराश झालेले आहेत.
तुमचा प्रश्न सुटला नाही तिथे?
आणि चुकीचा मेसेज आज फलटण तालुक्यात एक गेलेला आहे.
काय नेमका काय विषय झाला तिथे?
शेतकऱ्यांना प्राधान्यानं पहिल्यांदा वेळ द्यायला पाहिजे होता. त्यांचा विषय काय, 10-15 मिनिटात त्यांच्या समस्या ऐकून त्यांना जाऊन दिलं असतं, विषय संपला असता. आणि नंतर बाकीची काय मिटिंग आहे अधिकाऱ्यांची ती चालू व्हायला पाहिजे होती. माझं हे का मग अधिकारी प्रशासन कशासाठी आहे, सरकार कशासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी नाही का पाहिजे सरकार? हा विषय झाला ना. आणि बाहेर शेतकरी स्वतःहून बोलत बोलत बाहेर गेले ना, ते नाखुश होते,
ओके, त्यांचा प्रश्न सुटलेला नाही अजून.
सुटलेला नाही आणि निराश आहे. जे थांबायला लागलं ना, हे का होतं? सामान्य माणसाला, शेतकऱ्यांना थांबायला का लागतं, वेटिंग का करावं लागतं? हे चुकीचं आहे पूर्णपणे. आणि आम्ही प्रांताधिकारी साहेबांना पुन्हा एक भेटून त्यांना विनंती करणार आहे, फेर बैठकीची आम्ही मागणी करणार आहे. भरपूर अजून आमचे वेगवेगळे प्रश्न आहेत, जे प्रश्न ह्या लोकांना, बऱ्याच लोकांना माहिती सुद्धा नाही आहेत. शेतकरी जेव्हा डिपॉझिट भरतो त्यानंतर डिपॉझिटसाठी भरलेले पैसे भरण्याचं काम शेतकऱ्याने करायचंय, पण ते झाल्यानंतर वीज बिलाशिवाय त्याला पैसे भरायला लागू नये. तर प्रत्येक हर गोष्टीला यांचे पैसे घेतले जातात. पोलीस केसेस, एक FIR, एक डीपी चोरीला गेला की त्याची 2-4 दिवस वाट बघितली जाते, अजून 2-3 गेले की एकदम घेऊ. हे एकत्र कंप्लेंट कशासाठी? प्रत्येक डीपी आता बाबा आज एक डीपी चोरीला गेला ना, घ्या ना ती तात्काळ डीपी लगेच, तो टायमिंग, ती वेळ, ती लोकेशन, कुठला आहे गाव.
नाही नाही, मला एक विचारायचं तुम्हाला.
दुसरा डीपी आला, त्याचं टायमिंग असेल, त्याचं लोकेशन वेगळं असेल, ते घ्या ना.
नाही नाही, मला एक विचारायचं आहे, तुमचा जो डीपी चोरीला गेला होता, आज त्याला 15 दिवस झाले, तो डीपी बसवलेला नाही का?
माझा डीपी मध्ये तो हिंगणगावातल्या शेतकऱ्यांचा डीपी आहे, 15 दिवसापूर्वी तो चोरीला गेलेला आहे, 15 दिवस झाले आज अजून बसवलेला नाहीये.
हो, बर, तो बसवलेला नाहीये. काय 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 याचं कारण काय सांगितलं त्यांनी?
याचं कारण डीपी अवेलेबल नाहीत त्यांच्याकडे. आणि दुसरी गोष्ट, जो डीपी नादुरुस्त झालेला आहे तो डीपी लगेच तात्काळ बसवला जातो, म्हणजे तात्काळ म्हणजे त्यालाही वेळ जातोयच, त्याच्या
तांत्रिक अडचणींच्या बाबतीत चर्चा झाली का तुमची त्यांच्याशी?
नाही डीपी अवेलेबल नाही हे उत्तर येत आहे.
एवढाच उत्तर आहे त्यांचं.
पण माझं म्हणणं हे आहे की बाबा हे सरकार चाललंय ना, सरकार मग रूल कशासाठी केले? रूल हा आहे की डीपी चोरीला गेला किंवा नादुरुस्त झाला किंवा काही होते ते डीपीचं, पण डीपी चालू करून देण्यासाठी 48 तासाच्या आत महावितरणने डीपी जोडून द्यायचा आहे. मग हा नियम आहे,
हा नियम आहे, नियम आहे त्यांचा. बर, मग नियम बाहेर काम चाललंय हा तुमचा आरोप आहे.
हा पूर्णपणे नियमबाह्य काम चालू आहे. आणि फलटण तालुक्यात हे नियमातून कुठंच चालताना हे तालुका दिसत नाहीये.
ह्यासाठी आता तुमची येणाऱ्या काळामध्ये नेमकी काय भूमिका असेल?
आमची ही भूमिका संघर्षाची राहणार आहे, 100% राहणार आहे. शेतकऱ्यांसाठी किंवा इथला एक जोही नागरिक असेल त्याच्या न्यायासाठी आमची भूमिका प्रशासनाबरोबर संघर्षाची राहणार आहे 100%.
तुम्ही
ह्या वैयक्तिक राग द्वेष कोणावरही नाही, कोणावरही नाही, पण आम्ही भांडतोय ते फक्त लोकांसाठी भांडतोय, न्यायासाठी भांडतोय.
थोडक्यात तुमची भूमिका अशी आहे की संघर्षाची भूमिका आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जी चोरी झालेली उघड झालेली आहे, त्यांनी पोलीस आरोपी पकडलेले आहेत, त्यांचं अभिनंदन कराल का तुम्ही?
हो, हे बघा, आतापर्यंत मी बघितलं ह्याच्यापर्यंत आत्ताशी ही मला एक अशी त्यांनी चोरी सापडलेली यांनी मला दिसते आत्ता. आणि ती बैठक आज लावली होती, काल ते डीपी चोर सापडले त्यांना. ठीक आहे, हे बघा, अभिनंदन न करणे पण मी काय कोत्या मानाचा नाही, अगदी मनपूर्वक अभिनंदन करेन. पण आणखीन मी एवढं चांगला मनापासून अभिनंदन करेन की ज्यावेळी ह्या तालुक्यातली डीपी चोरी थांबेल.
ओके. पोलीस प्रशासनाकडे तुमची ती अपेक्षा आहे की डीपी चोरी होऊ नये, याची काळजी होणं महत्त्वाचं आहे.
डीपी चोरी थांबवावी हे पोलिसांच्या पुढं आवाहन आहे. आणि त्यांनी त्याच्या बाबतीत थोडंसं पोलीस बांधवांनी जागरूक होऊन काम केलं पाहिजे, ही माझी शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. माझा काय त्यांच्यावरती रागरोष नाही, त्यांचा काय बांधाला बांध नाही माझ्या, किंवा कुठल्या अधिकाऱ्यावरती माझा रागरोष नाही, पण कामं झाली पाहिजेत ना.
ओके.
कामं झाली पाहिजेत. आणि आजही आम्ही आता ते डीपी चोर आहेत त्यांचे शेतकऱ्यांचे सगळ्या वतीने शेतकऱ्यांचं म्हणणं आलं ह्यांचं वकीलपत्र कोणी घेऊ नये. म्हटले मग ठीक आहे चला.
ते काय आहे नेमकं काय आहे?
हे शेतकरी डीपी चोरी करणाऱ्या आरोपींचे वकीलपत्र न घेण्याबाबत असं एक पत्र शेतकऱ्यांचं म्हणण्याप्रमाणे वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष बापूसाहेब सरक, ॲडव्होकेट बापूसाहेब सरक यांना आम्ही भेटून त्यांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांना फलटण तालुका वकील बार असोसिएशनला आम्ही विनंती केलेली आहे
सर, हा. की त्यांचं वकीलपत्र कुणीही घेऊ नये आणि त्यांची केस कुणीही लढवू नये.
घेऊ नये, ह्याचं गांभीर्य कळलं पाहिजे.
बर.
अहो, तुम्ही ज्यावेळी एक डीपी चोरता, आज हा हिंगणगावचा जो डीपी आहे ह्याचं उदाहरण घ्या. हा एक डीपी चोरीला गेला, हा डीपी साधारण असेल 2-2.5 लाखाचा डीपी असेल, हा 63चा डीपी होता तो, बरोबर.
हा हा.
त्याच्यामध्ये तांब किती गावणार आहे त्यांना, मी म्हणतो 50,000चं सापडेल.
बर.
अरे पण ते 50,000 मागे 130 एकराची शेती ह्यांची 15 दिवस झालं पाण्या वाचून तडपडते, पाणी मिळत नाहीये त्याला. मग 130 एकराचं नुकसान किती? एकरामागे 1 लाख.
तुमची तळमळ समजली साहेब आम्हाला. प्रगती चळवळ ह्या युट्यूब चॅनलवरती आपण नेहमी व्यक्त होत आहे आणि आपण सर्वतोपरी एक सेवक म्हणून जे काम करायचं आहे शेतकऱ्यांसाठी तळमळीने करत असतात.
हो हो,
ठीक आहे, तुमची भूमिका समजली आम्हाला. प्रगती चळवळ आपण युट्यूब चॅनलशी बोलला आणि शेतकऱ्यांसाठी असा संघर्ष करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत.
तुम्ही वेळोवेळी दखल घेताय हे आम्ही उलट तुमचे मनपूर्वक आभारी आहे, कारण तुम्ही जी दखल घेताय, पत्रकारांच्या शिवाय प्रश्न सुटतच नाही असा विषय झालेला आहे इथं.
ओके.
इथं सरकार दखल देणार आहे का नाही, प्रशासन बघणार आहे का नाही, लोकप्रतिनिधी बघणार आहेत का नाही, हा विषय आहे महत्वाचा.
हो.
की प्रत्येक वेळी पत्रकार आणि समाजसेवक त्यांच्याशिवाय प्रश्नच मिटणार नाहीत का?
त्यांनीच आवाज उठवला पाहिजे का आणि ह्यांनीच त्यासाठी काम केलं पाहिजे का, ही तुमची भूमिका आहे.
हो,
म्हणजे लोकशाहीची व्यवस्था आहे, लोकप्रतिनिधी आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहे, यांची काय रोल आहे का नाही ह्याच्यात, हा तुमचा प्रतिप्रश्न आहे.
बरोबर बरोबर, 100%.
धन्यवाद, आपण प्रगती चळवळीशी बोलला, खूप खूप आभार आहे साहेब.